तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आई आल्या ते आंब बघायला. होय आई,
आंब बघायला काय ती पेटवून दे म्हणलं तात्या, रान नांगरायचं तरी लागेल नाही तर रोटराव तरी लागेल.
आता नांगरून नाही जमायचं, आता पावसाळा लागला ना.
पेटवून दी म्हणलं, अडका वेडकायचं का ह्याच्यात म्हणून पेटवून दिलं होतं त्याचं मकवानाचं बिगार.
इथं एक चगळाचा ढिगारा होता, ती दिलाय पिटून. मेहनत करताना आडवा येतोय ना. बाकीचं सगळं आपण पाला वगैरे सगळी कणस तर
आता नाही की काय अडकाय जोगं.
नाही नाही पसरून टाकलेलं नाही अडकत आता काय.
तेच म्हणलं अडकाय जोगं काय असलं तर पेटवून दे म्हणून म्हणलं. बघते जाऊन म्हणलं मी काम आहे अडकाय जोगं. तर ही तर तिथं गाय कसली तर बांध आणून येताना खाईल बाया.
पण त्या दिवशी बांधलं होतं मी इथं, पण ती पाटवानालाच बसली खात, इथं खाल्लंच नाही तिनं.
होय.
आता उद्या आणते सकाळी.
ते वायर हाय अडकड बिडकड त्याच्या
नाही खाली काढून टाकते की इथं.
खाली काढून खाली जरी टाका अलीकड नाही तर मग ते पलीकडे बांध जनावर, म्हणजे मग हे हिरवं हिरवं तर खाऊ दे खडं.
हा बांधते तिकडे पलीकडेच.
हम्म.
काय करायचं ह्याच्यात आता? ऊस लावायचा का
आता काय ते काय मग म्हणलं होतं ते करीत असतो रुसत नाही आपला आपण करायला.
भुसार?
हा काय ऊसाचं काय आपल्याला होणार आहे काय उठा ठेवायला.
ऊसाचा उठा ठेवी नाही, पण त्याला दारं धरावी लागते ती बघा.
हा म्हणून म्हणलं होतं.
नाहीतर मग नुसत्या ड्रीप आहे आपल्याकडे, पाईप आणून ड्रीपवर करावं लागेल.
हा काय ड्रीपवर केलं असतं ते ड्रीपवर करायचं.
मग काय कोणाला करायला द्यायची गरजच नाही की.
होय.
वाल फिरवून जायचं आपलं आपल्याला, मी करेन मग, पण त्याला पाईपा लागतेल्या.
पाईप आणायचे मग पाईप आणून लावू.
तीन लाईनी पाईपा लागते त्या बघा, तीन लाईनी.
अशा
हा आडव्या, इकडून तिकडं,
एक तिथं एक म्हणजे हिथवर येत
अं इकडं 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 तीन लागते आणि इकडं दोन, अशा पाच.
पाच आहे लाईन.
हा
एका लाईनीला किती पाईप लागते? पाच पाच.
आता तुम्हाला सांगते, इकडं पाच पाच नाही जास्त लागते ना घ्यावं. पाच मग काही शंभर फुटच आहे काय, जास्त आहे किराण.
होय.
मग पायपा लय लागते त्या.
हम्म. वीस फुटाचा एक पाईप.
मग ऊस हा वीस फुटाचा, मग ही शंभर फूट नाही जास्त आहे ना. तिकडं भरल पाच पाईपात कडं, पण इकडे इकडं त्रिको म्हणजे असं लांब आहे ना, इकडं रुंद आहे, तिकडे रुंदी कमी आहे.
होय होय.
हा मोजावं लागेल अंतर.
पाईपा लई लागते मग आहे का नाही?
हा
पाच लाईनी म्हणल्यावर.
सात पायपा बसतेले माझ्या अंदाजे, सात एक सात दोन चौदा, सात.
मी तर मी काय म्हणलं होतं दादाला, अशीच पाईपलाईन करू म्हणलं सगळी ड्रीप देऊ अशी सोडून इकडे सगळी ड्रीप.
हा तसं पाणी वरी चढावर जात नाही ना,
त्याला काय होतंय, चढेल की पाणी.
ड्रीपचं पाणी शेवटपर्यंत चढावर जात नाही.
नाही.
हा
म्हणजे म्हणलं काढ घाल करावं लागतं, दुसरं काय नाही. पायपा काढायच्या, रान मेहनत करायची मला, पायपा काढायच्या घालायच्या फुटते त्या लई. बैल नाही का माझ्याकडूनच किती फुटल्या होत्या इथल्या तुमची काढताना फुटते त्या.
<laughs>
म्हणून म्हणलं एक आपलं एकदा राहुल्या ते पुन्हा काढायच नको.
हा नाही, कडेने जर रावल्या तर ते मेहनत करताना काढावंच लागते त्या, नाहीतर मग आता तुम्हाला माहिती आहे का आई, त्या खालचं ती दोन आंबा आहे तिथनं नाही का पायपा किती पडलंय बा.
आता अशा कडनी कशाला काढावं लागतं त्या
आता नांगरताना बघा ती रान किती निघलंय ती. तुम्ही गेलाच नाही अजून तिथं खाली आंब्यापाशी, शेवग्यापासल्या आंब्यापाशी आडव्या पायपा आम्ही लावलेल्या बघा तुम्ही तिथं कसं झालंय.
कुठं तिथं काय होतं?
पडतंय रान पडाक पडतंय, हराळीन कुंदा तीन येतंय परत.
अशा तालीच्या पोटात आता तिकडं तसंच केलंय शिवाकडं ग,
ती रान वेगळं आहे आणि तिथनं खाली उतार आहे सगळा.
असं असं केलंय आणि तालीच्या पोटातच केलंय असं आणि दिलंय सोडून असं इकडे.
ह्याला जमल, हिथनं हिथनं इकडं जमल, इकडं जमल, पण हिथनं इकडं नाही जमणार कारण तिकडं उंच आहे लई, पाणी पडणारच नाही.
आई होय चढ आहे का?
हा चढ आहे तिकडं, पाणी नाही पडत.
म्हणूनच म्हणत होती दादाला कर लेवल उशी आणि म्हणजे मग आपण अशी पाईपलाईन करू आणि अशी ठिबक सोडू.
त्यांना ती लेवलीमध्ये माती भरण्यामध्ये आणि ह्याच्यात ती नाही, त्यांच्या डोक्यातच बसत नाही ती.
ती नगाच मनाचा लेवल करूच नको तू, मनाचा लेवल करायचीच नाही. <laughs> नगच मन बसला होता लेवल
मी करू द्या म्हटलं होतं, तुमच्याच्याने होत नाही करता ते तात्या तर करू द्या म्हटलं होतं.
त्याला, मग ती करू दे नाही, तीच करू दे नाही बघ लेवल करू म्हणलं
जास्त लेवल मला बी नाही वाटत बरं का, फक्त तो का ती धनुर आहे का तिथला चढ जरा खाली इकडं खोलग्यात आणून टाका म्हटलं होतं.
तीच थोडं थोडं चढ, थोडं थोडं वरली माती इकडं आणून थोडं थोडं उग.
आणि त्यांचं म्हणणं आहे एकदा ही रान आपली कसली आहे ती तुम्हाला माहितीच आहे की एकदा वरची माती हलवली की पुन्हा रानात पिकत नाही लई दिवस, रानं साथ देत नाही ती मग पिकाला.
हम्म त्याच्यामुळेच नको म्हणला बघ ती. पण असं पाईपलाईन करायची म्हणले की फुटते त्या पायपा, दुसरं काय नाही.
आणि त्यात आपल्याला पाईपावाल्यांनी फसवलं, त्या पाईपा ओरिजिनल नव्हत्या.
कोणच्या
आपण ज्या इतक्या दिवस ड्रिपला पायपा करत होतो त्या, हा डुप्लिकेट पायपा होत्या.
होय
नाना आपल्याला एकदा पायपा केल्यावर म्हणला होता का नाही दा, ती लय मोठ्या संकटात निघला होता त्या टायमाला, म्हणला होता का नाही दाजी ह्या पायपात फसवले.
हा हा
आणि त्या पुढच्या माणसाने आपल्याला दादागिरीत बोलण्यातच आपल्याला हे केलं, पुन्हा कळालं आपल्याला.
काय माहिती आता आपल्याला त्यातलं काय कळतंय त्यात. एकदा अनुभव गे अनुभव आला का नाही माणूस कधीच फसत नाही, ठीक आहे ना.
नाही ना, बरोबर आहे, बरोबर.
अनुभव विकतच घ्यावा लागतो.
ते नानाला अनुभव विकतच घेतला होता त्यांनी, एवढं दहा रुपये टक्क्यांनी पैसे काढलं होतं, पाईपलाईन केली त्याच्यात तसं झाली तारा, मग फसवलं होतं की मग तात्या डायरेक्ट दावा घेऊनच गेलं त्या दुकानात, म्हणलं माझं माझं पैसे मला दे, तुझ्या पायपा घे, नाहीतर तुझ्या दारातच फास घेतो म्हणलं.
विकत घ्यावा त्यात फसवलं होतं त्याला का नाही नानाला.
अहो काय क- कशी परिस्थिती होती त्या टायमाला, कशी परिस्थिती, खायला पंचायत होती आणि हे याचे पैसे पुन्हा कसं देणार होते.
होय हा देणार बघ करतं माणूस आणि त्याला शेतकऱ्याला बघ कशी कशी फसवते ती दुकानावर.
लय फसवते ती, पण प्रत्येकाचा कर्म प्रत्येकासंग असतच की.
असतंच की ती तर फेडावं लागतं.
हम्म
हिशोब सगळा नियत घेत असत, नियत सगळ्याकडनं हिशोब घेत असती, पण त्याला टाइम लागतो जरा.
हिशोब जाग्याला चुकता करायचा आहे, बरोबर आहे,
भगवान के घर में देर है मगर अंधेर नहीं.
बरोबर आहे.
हम्म
आणि सत्यालाच संकट येते ती, हो झेलावं लागते ती, बरोबर आहे.
लई संकट बहुत झेलावं लागते ती, लई झेलावं.
सत्याच्याच मागं सगळं असतंय.
पण ह्याचा निवाडा होईलच कवा तरी, आपलं कर्म म्हणायचं, पण कवा तरी निवाडा होतोच की त्याचा.
होतो की, पण तोपर्यंत आपली सुद्धा माणसं आपल्याला साथ देत नाही ते ना, ह्याचं वाईट वाटतं, बाकी काय. चला बापू आता खेळायला गेला.
काय करते? काय करते?
करती वैरणीच वैरण काढायची, गाई आणून बांधायची त्या.
हम्म.
चला त्या
हम्म बरं बरं, तर मी खेळतो जरा.
ऐ गाईंचं बघायचं नाटक, चल
झालं. हम्म.
गाई आणायची त्या
धर कॅच कर. एक एक धर, एक धर, एक धर.
खेळायला. हा तुझ्या एवढी वाटते का मी खेळायला?
हां, अगं अगं अगं, बरं चला, असू
पण मी तुझ्या एवढी आहे का मला सारखं खेळायचं खेळायचं?
दे. तुम्ही कॅमेरा धरतो.
म्हणजे तू काय दादाचं डोकं चालवलंय का आता?
<laughs> चिंगो म्हातारी काय.
चल चल ग.
चला आता आपल्या ग्राउंडवर जाऊन खेळतो.
हा काय म्हणला?
आ आमच्या आपल्या ग्राउंडवर जाऊन खेळतो.
ए गप,
अग मी काय केलं?
तू इकडं आली त्या हा लागल ना मला शिंग. किती जवळ आला का गाईच्या तू?
नाही लागत चिंगो, नाही लागत.
आ धार काढायची, दोन दिवस झाले धारच काढली नाही. उठायला बी उशीर झाला आज. आज सगळंच काम लेट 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 आहे. धार काढून दे नाही का गाज? देते की, देते वाटते बाई मला.
काय नाही रे, धुतल्यासारखं का नाही यार, कायच नाही. तुला काय वाटलं कानात काय आहे?
गजगज होत.
मग नाही रे काय.
हे आळशी उठ, एकतर उशिरा उठलाय, आंघोळ बिंघोळ कर चल. आणि आयाला लहानपणापासून घाण सवय आहे बघ.
ए तुझे बस.
बघ तोक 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 साडी घेऊन झोपतो माझी.
आई कावल्या आईची साडी घेते मोर ग, असू दे ग, गुणाचं आहे ग, असू दे.
हा अगं पहिलं तर काय करायचं माहितीये का, हातून उठवलं आंघोळीला चल म्हणलं का नाही, हा बाईला घाल म्हणायचं आधी आंघोळ. मग तिला आंघोळ घालाय नेलं, मग हे काय करायचं माहितीये का, माझी साडी घेऊन लपून कुठं तर बसायचं पांघरून.
लवळ आल्या माझं डोकं इचरायचं ग, म्हणायचं आज येतो पायरीवर बसून डोकं इचरतो.
हम्म. होय.
डोक्यात कंगवा फिरवल्यावर बरं वाटायचं.
आणि ती केस किती वाढायचा.
पण मला नव्हतं काय वाटत, उगा असं करायचं केसाला कंगवा फिरवत बसायचा. असं म्हणायचं लाडकं नातू.
हे लाडका नात, उठ उठ पारुशा, खोड्या करू नको.
इने मिने चार नातू.
बस की मग अजून किती पाहिजेत?
<laughs>
होय रे रत्ताळ्या.
दोन दोन तिघाला पाहिजे होती ना. अविनाशचं भारी झालं.
त्याला पोरगी कुठे आहे? उलटा आमचं चांगलं झालं, आम्हाला पोरगी बी आहे पोरगं बी आहे.
तुम्ही त्याची जास्त माया करत जावा की त्याला पोरगी नाही म्हणून.
कुणाची माया करायची जास्त?
अविनाशची माझ्या.
आम्ही करू, पण त्याच्या पोरीचं
हा तुम्ही तर करायची पोरीचं, पुन्हा पुन्हाची पुन्हा बघू. राधी ना आली माया करीत नाही आली राहिलं. त्याला लय राधीवर जीव आहे का त्याचा.
तुझं <laughs> लय आगा.
अगो किती बी आम्ही कावलो तर एकदा सुद्धा राधीला खवळ्याला मी बघितलं नाही.
मग म्हणत नाही बाबा आणतोय माझा बाबा.
हा कधीच काय होत नाही, एकदा सुद्धा खवळा नाही तिला.
बापू उठ,
उलट आम्हीच काहीतरी म्हणल्यावर राहू द्या म्हणतो तिला काय म्हणणार का ग.
अय उठ की.
अगं राहुल की.
काय राहू दे पारूस, राहू दे वय, नको तीच कौतुक.
अगो तिने गळ्यातलं तर तिला एकदा किती आणलं होतं, कुठं तर देवाला द्यालता. इतकं गळ्यातलं आणलं होतं की प्रत्येक डबीत गळ्यातलं कानातलं, गळ्यातलं कानातलं, अशा सात आठ नऊ डब्या घेऊन आलता. म्या म्हणलं लेक एवढं डब्या झाल्या इतक्या मोठ्या.
<laughs>
हसायला लागला परत.
हाऊस करतो सगळ्यांची, बाईची बी करतो, दोघं बी तसलीच आहे ती.
नानाला वेले पुरीची माहिती जाईन तिथनं बांगड्या घेऊन येतं. आम्ही आणल्या तरी ती म्हणते माझ्या पप्पाने आणलेल्या आहेत त्या. वर्षा बी आणते सारखं.
अरे उठ की.
तिच्या आईनंच काय आणलेलं मी बघितलं नाही ना, तर वर्षा बी आणते बांगड्या, मी आणते, नाना जास्त आणतो, सगळे आणते ती.
तिच्या आई आणती, तिच्या हातातच बसत गा, हातात बसायसारख्या येतच नाही ते तिच्या आईने आणलेल्या.
आणि तिनं आणलेलं मी कधी बघितलंच नाही, कधी तरी म्हणतच नाही
<laughs> मोठ्या तर होत्या त्या, नाही तर बारक्या तर होत्या त्या. पोरगी संग असती, घालून बघतच नाही ती.
हा.
बापू उठ, काम लय यायची, उठ, गायसनी वैरण वगैरे टाकायची.
आणि
चल चल. मी दादा आलो दादाला सांगणार आहे मला काय सुद्धा मदत करू लागत नव्हता म्हणून.
करते का गं काहीतरी म्हण नको, करते की लेकरू.
बघ कसा मीच घेऊन झोपलाय.
पाणी आणतंय, दळण आणतंय, शाळा पूर्ण पाडली, अजून काय करावं ग? मग लेकराचं नाव सांगाय निघाली, काम करत नाही, काम करत नाही. केलं तरी तसंच म्हणायचं नसतं.
आता तू त्याची बाजू घेतली तर रडतंय बघ थोड्या वेळातच.
हो रडतंय का काय लगे बारका बाळा येते आता रडायला लागलंय. नाही रडत,
त्याला विचार किती बाळा बारक बाळा आहे का नाही रडतं सारखं.
रडत नाही असू दे.
अयो, बीज बीज भेली.
असू दे, झोपलंय लेकरू, जाऊ दे.
ओके, कुठनं आले रे घरात पतंग?
मग झाले सकाळी.
अरे पण मी अचानक किती भेली, माझ्या पाठीमागनं उडलं. हो हो हो, असाच करायचा बघ बारक्यापणी कुठंतरी जाऊन ना असा साडी पांघरून घेऊन झोपून झोपून जायचा.
बापू बापू लय बारका होता बघ, आंघोळ सुद्धा घालायला येत नव्हती पायावर.
हसत या.
आणि तो लय दिवस तिथं राहावा अशी माझी इच्छा होती, तो राहिलाच नाही बघ कवा. लगेच तुझ्या आईला आणलं इकडं लगेच.
त्याला त्याला करमत नाही दादाशिवाय. दोन दिवस आला की तिसऱ्या दिवशी तिथं भांडणं काढतो नाही ते येतं.
त्याची सगळी माया करते ती, बाया बी लय माया करते ती त्याची.
हसतंय कसं.
नाही खरंच करते त्या दोघी दोघी बी दोघी बी माया करते.
बोलवलंय की आंब खायला आता. ओके काय ग
जाऊ का मी?
मी जरी माझ्या जरी मनात नसलं ना तिला बी
आ आता
जाऊ.
बोलवायचं, म्हणजे ध्यानात नाही आलं तर दोघी म्हणते त्या सुट्टी लागली का घेऊन ये बापूला
कसा हसला. नाही जायचं, नाही जायचं, बायासनी काम आहे ती आजी हित आहे तिकडं काय. अरे बाबा तू गप्प बसतो का?
म्हणते त्या सुट्टी लागली यायला सांगावं आपण.
चला चला उठ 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 बापू, चल बस.
नाही टावेल तोंडात घेऊन.
आता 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 कसं करता बाई उठ आता.
तू सगळ्या बेडचा सगळा धिंगाणा करून टाकलाय.
तुला बी आता कावल आणि मला बी कावल, उठ बाबा.
नाही करत बघ.
तुला रात्री मी काय झालं ध्यानात आहे का?
<laughs>
आमदारची लेक आहे बाबा ती, उठ घेऊन वाग.